चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉल व लॉन भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. हेलिकॉप्टर विथ हेलिपॅड पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच सुविधा असल्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्याकडून कौतुक. नववधूवरांची हेलिकॉप्टरमधून एंट्री सुविधा असलेल्या चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉल व लॉन या वास्तूचा भव्य उद्घाटन सोहळा शरदचंद्र पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या हस्ते आज कृष्णा घाट रोड लक्ष्मी मंदिरजवळ मोठ्या थाटात संपन्न झाला. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच हेलिकॉप्टर हेलिपॅडची भव्य सुविधा, चार एकरमध्ये हॉल पार्किंगची सोय, सेल्फी पॉईंट, प्रशस्त डायनिंग हॉल, शंभर लोकांची राहण्याची सोय, अक्षता वाटपसाठी फॉरेनर्सची खास सुविधा अशा विविध सोयी सुविधा उपलब्ध असलेला सुसज्ज चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉल व लॉन दीपक हुलवान यांनी उभारला आहे. यावेळी शैलजा भाभी, काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, मनोजबाबा शिंदे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे समितदादा कदम, माजी महापौर किशोरदादा जामदार, मैनुद्दीन बागवान, संजय बापू मेंढे, निरंजन आवटी, शिवाजी दुर्वे, योगेंद्र थोरात, करण जामदार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेविका मालन हुलवान तसेच चंद्रकांत हुलवान यांनी अपार कष्टातून विश्व निर्माण केले. या सुसज्ज हॉल आणि लॉनचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी कौतुक करून सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
मिरज अर्बन बँकेतून घेतलं. शून्यातून सुरुवात करून या पाच सहा जिल्ह्यात नसेल एवढं कार्यालय ते आज उभं करू शकले आणि अतिशय नीट नेटकी व्यवस्था त्यांनी उभी केलेली आहे. कष्ट केलं, आपल्या विटेचा भट्टीचा वीट भट्टीचा व्यवसाय करून आम्ही पूर्वी तिकडे यायचो त्यावेळी एवढी रस्त्याची अवस्था नव्हती. घाटावर जाताना कृष्णा घाटावर देखील फार बिकट अवस्था होती. पण आज मात्र स्वकष्टानं आता या रस्त्याच्या पलीकडे पण वीस गुंठे जमीन आहे. लय मोठा कोणाला लग्न करायचं असेल तर कार पार्किंगला पलीकडेही व्यवस्था आहे. त्यामुळे एवढं उत्तम काम केलेलं आहे की मला वाटतं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. निरंजन आवटी नगरपालिकेत तुम्ही थोडं वशिला लावा आणि लोकांच्या उपयोगी असल्यामुळं कमीत कमी घरपट्टी लावायची व्यवस्था करा. भिंती बांधलेल्याच नाही बघा ना, मधनं कमालीच आहे, त्यामुळे बांधकाम म्हणता येणार नाही, बरोबर आहे का संतोष? त्यामुळे त्याला डोकं लावून जनतेची सेवा करायची आहे. तुम्ही तर सेवेतच असता काय ट्वेंटी फोर आवर्स सगळं घर, त्यामुळे हे घरपट्टी कशी कमी होईल बघायची व्यवस्था करा. पण एक चांगलं काम या ठिकाणी आज मिरजेसारख्या ठिकाणी उभं राहिले. मी तर म्हणेन SANGLI ला मिरजेनं मागे टाकलेलं आहे कार्यालयाच्या बाबतीत. आणि कार्यालयात SANGLI त एक मोठं कार्यालय धनंजय गार्डन सारखं उभं होतं, त्याच्यापेक्षाही अधिक उपयोगी पडणारं कार्यालय या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आमच्या कुलवान साहेबांना कर्तबगारी यायची. उभा कसं करायचं ते त्याचं आहे, पण कष्ट कुणाचे? कष्ट आमच्याच माणसाचे आहेत, यासाठी काढले. पण काही असलं तरी आहे की दीपक आणि त्यांचे सर्व कुटुंबीय अतिशय चांगल्या कार्यालय चालवतील. इथे येणाऱ्या प्रत्येकाला आपल्या एका चांगल्या वास्तूमध्ये लग्न झालं याचा आनंद दाम्पत्याला कायम मिळेल आणि गणेशाच्या आणि हनुमानाच्या साक्षीने इथं कायम स्वरूपानं इथं सुख शांती आणि प्रगती ज्यांची लग्न इथं होतील त्यांना लाभो अशी शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. वास्तूचा बाकीचा सगळा अभ्यास करून या ठिकाणी हे उभं केलेलं आहे. मला आपल्या सर्वांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी चंद्रकांत हुलवान, त्यांच्या पत्नी आणि दीपक आणि त्यांच्या पत्नी आणि घरातले सगळे जावई आणि त्यांच्या मुली त्यांच्या मुली या सगळ्यांना म्हणतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.